हां,
का लोकशाही दिनात प्रकरणच येत नाही.
नाही, प्रकरण जनजागृती केल्यावर येते ना मॅडम. जनजागृती तुम्ही तलाट्यामार्फत.
आता जनजागृतीचा प्रश्न नाही आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, नाही असं माहिती नाही.
हां हां,
एखादं येतं प्रकरण कधी 6 महिन्यातून एखादं.
सगळे.
त्याची प्रोसेस कशी असते माहिती का? एक आठवडाभर अगोदर त्यांनी आपल्याकडे अर्ज द्यावा, त्याच्यानंतर टोकन मिळतं त्यांना.
हो,
म्हणजे त्याच दिवशी जर घेऊन आलात ना, त्या दिवशी ते निकाल नाही होत.
तर मग त्या दिवशी होत नाही ना. तेच म्हणतो मी की सुरुवातीच्या जर तुम्ही जनजागृती, आमची विनंती आहे घनसावंगी तालुक्यातून जे चांगले चांगले सुरुवात झाली, आम्ही सगळीकडे देणार आहे.
हे करणंच असते आम्हाला. फक्त कसं आहे, आमच्याकडे प्रकरणं येत नाहीत ना तेवढी.
हो हो, पण ते होत नाही ना मग लोकांचे. राज्य शासनाने सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटावेत म्हणून आणि गोरगरिबाच्या अडचणी तातडीने सुटाव्यात म्हणून तालुकास्तरीय लोकशाही दिन हा एक उपक्रम 2012 सालीपासून सुरू केलेला आहे. परंतु घनसावंगी तालुक्यात गेल्या 12 वर्षापासून एक तप झालं आहे. काही विशिष्ट लोकांची हुकुमशाही असल्यामुळं इथं तालुकास्तरीय लोकशाही दिन झाला नाही आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटले नाहीत. परंतु आम्ही अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीने जनजागृती सप्ताह सुरू केला आहे आणि 15 ते 30 डिसेंबर या कालावधीत आम्ही ग्राहकांची जनजागृती, सर्वसामान्यांची जागृती झाली पाहिजे या दृष्टीने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. जालना जिल्ह्यातल्या 8ही तालुक्यामध्ये हा तालुकास्तरीय लोकशाही दिन जो तिसऱ्या सोमवारी घेतला पाहिजे तो घेतला गेला नाही, म्हणून आम्ही गेल्या महिन्यामध्ये ग्राहक पंचायत परिषदेच्या बैठकीमध्ये मी स्वतः सदस्य असल्यामुळे हा मुद्दा उपस्थित केला. त्यावेळेस अप्पर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार यांनी तातडीने एक लेखी पत्र काढलं आणि 8ही तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे की तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन साजरा झाला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांचे तिथं प्रश्न सुटतात. परंतु अद्यापर्यंत झाला नाही. त्यामुळं आम्ही आज तहसीलदार खटावकर मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. जर पण 16 डिसेंबरला हा लोकशाही दिन आहे आणि हा लोकशाही दिन जर झाला नाही तर आम्ही ढोल वाजून जनजागृती अभियानाच्या माध्यमातून इशारा, ढोल वाजून इथं इशारा देणार आहोत की हा लोकशाही दिन झाला पाहिजे, आमची अशी मागणी आहे.
मॅडमनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
तहसीलदार मॅडम योगिता खटावकर यांनी सांगितलं की लोकशाही दिन आम्ही घ्यायला तयारच आहेत, पण लोकांच्या तक्रारी नाहीत. पण आमचं म्हणणं असं आहे की हजारो लोकांच्या तक्रारी आहेत, परस्पर फेर घेणे, परस्पर लोकांचे प्रश्न असतात, सातबारावर नोंदी घेणे, हे प्रश्न इथं वैयक्तिकरित्या सुटू शकतात. परंतु लोकशाही दिन सक्रिय सहभाग घेऊन जर केला तर लोकांच्या तक्रारी येत्याल. जर लोकशाही दिनच झाला नाही, त्याची जनजागृती झाली नाही तर ते होत नसते. त्यामुळे त्यांनी मान्य केलं की आम्ही लोकशाही दिन तिसऱ्या सोमवारी घेऊ.
ठीक.
हे अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीनं आता मारुती सावंत असेल, मधुकर मुळे असतील, मदनुरे असतील, माऊली असेल, बाबासाहेब हेमके, आमचा बनशी पवार, आमचा राहुल काळे, आमचे रांजणीचे लगाने, आम्ही सर्वच या मागणीसाठी आग्रही आहोत. जर 16 डिसेंबरला इथं लोकशाही दिन सुरू झाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करणार.
बरं.